महाड तालुक्यातील आमशेत येथील रहिवासी अशोक पवार यांची झोपडी गावातील पोलीस पाटलासह ग्रामस्थांनी तोडली होती. गेली 40 वर्षापासून रहिवासी असलेले अशोक पवार या प्रकरणामुळे बेघर झाले आहेत. मागील काही दिवसापूर्वी बेलदार समाजाचे अशोक पवार यांनी सांगितले की मला न्याय द्या, नाहीतर मृत्यूदंडाची शिक्षा द्या. असे असतानाच दंडाधिकारी तहसीलदार यांच्या कार्यालयामध्ये बेलदार समाज बांधव, पोलीस अधिकारी व आमशेत ग्रामस्थ यांची बैठक संपन्न झाली. कोणत्याही प्रकारचा न्याय मिळत नसल्या कारणाने बेलदार समाज बांधवांनी अखेर आमरण उपोषणाचा पवित्रा हाती घेतला आहे. तसेच महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी बेलदार समाज बांधवांवर गुन्हे दाखल करील अशी धमकी देखील दिल्याचे समजते. या प्रकरणी संपूर्ण बेलदार समाज आक्रमक झाला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांची चौकशी करून त्यांची तात्काळ बदली करावी अशी मागणी बेलदार समाज बांधवांनी केली आहे. जोपर्यंत बेलदार समाज बांधव अशोक पवार यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करणार असल्याचे बेलदार समाज बांधवांनी सांगितले आहे.
समाज संघ महाराष्ट्र राज्य, मी प्रदेश उपाध्यक्ष विनोद जाधव. आमच्या बेलदार समाजातील रायगड जिल्ह्यातील महाड या ठिकाणी आमशेत या गावी अशोक पवार म्हणून जो आमचा बेलदार समाजाचा एक समाज बांधव आहे, त्याचं झोपडं पडल्याची बातमी आम्हाला आमच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आमच्या कानावरती आली. म्हणून आम्ही कोकणामध्ये एक 4-5 कार्यकर्ते महाड या ठिकाणी आलो. महाड या ठिकाणी आला असताना आम्हाला एक माहिती मिळाली की तुमची तहसीलदार साहेबांसोबत एक मीटिंग लावण्यात आली आहे. तर आम्हाला कुठली कल्पना नसताना म्हणलं ठीक आहे, काय विषय आहे तो आपण बघूयात. म्हणून आम्ही त्या मीटिंगला गेलो. मीटिंगला गेला असता त्या ठिकाणी आमशेत गावचे ग्रामस्थ आणि आमचे बेलदार समाजाचे एक 6-7 आमचे बांधव आम्ही तिथं त्या तहसीलदार साहेबांसमोर जाऊन बसलो आणि काय विषय आहे या संदर्भात तहसील साहेबांनी दोन्ही बाजूच्या ग्रामस्थांना आणि आमच्या समाज बांधवांना विचारणा केली असता तर कुठली कल्पना अशोक पवार आमच्या बांधवाला न देता त्याचे राहते झोपड पाडण्यात आलं. आज तो त्या गावामध्ये त्याचं लग्न झालेलं असताना, त्याच्या मुलींचा जन्म तिथं झाला असताना एवढे 20-22 वर्ष, किती किती वर्ष झाले राहतोय दादा? एक 40 वर्ष तिथं तो तिथं राहतोय त्या आमशेत गावामध्ये. आणि मग त्या आमशेत गावामध्ये राहत असताना त्याच्या मतदानाचा हक्क त्या ग्रामपंचायतीला चालतो आणि ठराव मंजूर कुठली गोष्ट न करता त्याचं झोपड पाडण्यात येतं. त्यावेळेस मग अशा वेळेस तहसीलदार साहेबांसमोर विषय मांडत असताना आम्हाला जर पोलिसांचा आणि MIDCचे PI police Mane साहेब यांचा ना आमचा कुठलाही संबंध नसताना आम्ही फर्स्ट टाईम साहेबांना भेटलो होतो. तर तुमच्या बेलदार समाजाच्या याच्यामध्ये जर मला काही निदर्शनात आढळलं तर आम्ही तुमच्यावरती गुन्हे दाखल करू. म्हणजे एका विशिष्ट समाजाची बाजू घ्यायची आणि एखाद्या विशिष्ट <clears throat> समाजाला एक आमचा भटका समाज म्हणून त्याला कुठंतरी एक हीनतेची वागणूक मिळते, अशा समाजाची बाजू न घेता नाही आम्ही तुमच्यावरती गुन्हे दाखल करू या असे मला तिथं निर्देशना साहेबांच्या कडून असे शब्द आल्यानंतर मी साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही आमच्यावर गुन्हे कसे दाखल करताय? म्हणजे तुम्ही एक समाजाची बाजू घेऊन दुसऱ्या समाजाला अन्याय करण्याचं असं एक तंत्र अवलंबताय का? त्यावेळेस साहेब म्हणले, आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करत नाही, आम्ही कुठेतरी काय प्रमाण आम्ही संविधानिक मार्गाने आम्ही इथं येऊन आमच्या सगळ्या <clears throat> बाजू आम्ही तिथं मांडणार आहोत. आणि अशा प्रकारच्या गोष्टी आल्यानंतर मला तर वाटतं मग ह्या सगळ्या झोपड पाडल्यानंतर पोलीस पाटील यांच्यावरती माने साहेब का कारवाई करत नाहीत, का त्याच्यावरती का ती टाळाटाळ केली जाते? मग अशा प्रकारचं जर असेल तर मी म्हणतो की माने साहेब कोणाच्या दबावाखाली काम करतायत? त्यांना जर एवढंच हे जर असं वाटत असेल तर त्वरित माने साहेबांची चौकशी करून ताबडतोब बदली करण्यात यावी, ही मी बेलदार समाजाच्या वतीने शासनाला मागणी करत आहे. आणि आमच्या त्या झोपडी पाडली आहे त्याची SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि आमच्या बेलदार समाजाला न्याय मिळाला पाहिजे. आज प्रत्येक ठिकाणी भटका समाज असताना त्या भटक्या समाजावरती असा अन्याय ह्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. माझ्याकडे बऱ्याच ठिकाणची नोटीस ग्रामपंचायतनी अशा भटक्या विमुक्त बांधवांना पाठवलेली आहेत. तर मी यामार्फत आज सूचित करतो की याबद्दल आता जाऊ दे करा.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.